हॅलो, मी पल्लवी. तर माझ्या आणखी एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज गुरुवार आणि ज्ञानेशची शाळा, त्याच्या डब्यासाठी आज बनवायचं होते मला आलू पराठे. त्याला रात्री सांगितलं होतं मी, ज्ञानेश उद्या सकाळी मी तुला आलू पराठे बनवून देतो, म्हणून सकाळी लवकर उठले, बटाटे शिजायला टाकले. बटाटे शिजूपर्यंत छानपैकी अशी कणिक मळून घेतली. नंतर जे आपण सारण बनवतो त्याची तयारी केली. मसाले वगैरे, कांदा, मिरची, कोथिंबीर छानपैकी चिरून घेतलं. छान तेलात असा का बटाटू परतून घेतला मसाले टाकून चांगला. आणि नंतर ना मग उंडे बनवायला घेतले मी. जरासं सारण पातळ झालं होतं, त्यासाठी जरा उंडे बनवण्यासाठी थोडा त्रास होत होता, पण चवीला एक नंबर झाला होता पराठा. आणि ज्ञानेशला तर हा पराठा खूप आवडतो दह्यासोबत, म्हणून आज टिफिनला त्याला तेच द्यायचं ठरवलं होतं. रोज चपाती भाजी का म्हणून खाऊन खाऊन शेवटी तो पण कंटाळतो, अजून तो पण लहान आहे, म्हणून आज म्हटलं ती पण एक प्रकार चपातीच आहे, पण थोडं काहीतरी व्हेरिएशन, चपातीमध्येच भाजी घालून छानपैकी असा पराठा छान असं लाटलं. जरा लाटण्यासाठी पण त्रास होत होता. छान गोल मऊ असा पराठा लाटून घेतला आणि मग चांगला तव्यावर तेल टाकून शेकून घेतला पराठा. पराठा शेकल्या शेकल्या लगेचच गरम गरम दही आणि पराठा असा पहिला ज्ञानेशला खायला दिला आणि नंतर मग त्याच्या टिफिनमध्ये भरून घेतला. तर आजच्यापुरतं इतकंच. आण आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.